नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे AhilyaExpress news channel. आज आपण आलेलो आहोत राहाता तालुक्यातील प्रसिद्ध बालाजी साडी डेपो सेंटरमध्ये. इथे आपल्याला गुढीपाडव्यानिमित्त वेगवेगळ्या ऑफर मिळणार आहेत, बघूया.
कडक उन्हाळा कडक ऑफर, बालाजी होलसेल साडी डेपो. गुढीपाडवा निमित्त खास तुमच्यासाठी स्पेशल ऑफर. खरेदी करा व आकर्षक भेटवस्तू मिळवा. रुपये दोन हजाराच्या खरेदीवर दहा टक्के सूट प्लस नथ अगदी मोफत. रुपये चार हजाराच्या खरेदीवर दहा टक्के सूट, सोबतच कोकरी सेट अगदी मोफत. रुपये सात हजाराच्या खरेदीवर दहा टक्के सूट, त्यासोबतच चंद्रकोर पैठणी साडी अगदी मोफत. रुपये अकरा हजाराच्या खरेदीवर दहा टक्के सूट, सोबतच चांदीचा शिक्का अगदी मोफत. आहे की नाही धम्माल ऑफर? चला तर मग नववर्ष सण गुढीपाडवाची खरेदी असो किंवा लग्न सराई खरेदी, यासाठी बेस्ट ऑप्शन आहे बालाजी होलसेल डेपो राहाता. आणि हो, ऑफर मर्यादित कालावधीसाठी असल्यानं या ऑफरचा अवश्य लाभ घ्या. शालू, पैठणी, डिझायनर साडी, बनारसी साडी, सहावार, नऊवार, लेगीज, कुर्ती, मटेरियल, घागरा, सिल्क sari, Kanjeevaram sari, Punjabi dress, gown, towel, टोपी, लग्नाचा बस्ता, आता सर्व काही एकाच छताखाली. आमचा पत्ता अनुजय कॉम्प्लेक्स, नगर मनमाड रोड, डांगे शाळा समोर, राहाता. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी एकोणसत्तर बेचाळीस चौदा साठ.